हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे माझ्या चॅनल क्रेजी श्रीषामध्ये. तर बघा, आज आम्ही आलो आहे प्रति शिर्डीला आणि प्रति शिर्डीचं साईबाबांचं मुखदर्शन करून घ्या सगळ्यांनी. आणि आम्ही फिरायला आलो आणि अचानक आठवलं, चला व्हिडिओ काढते. मग दर्शन वगैरे व्यवस्थित घेतलं आणि मग अनन्या आणि श्रीषाला इथं खेळायला नेलं. आधी त्या बसल्या झुकझुक गाडीवरती, रेल्वेवर मस्त एन्जॉय केलं त्यांनी. तिथून निघता निघता परत त्यांना एक खेळणं दिसून गेलं होतं. तर इथं पहिलं खूप एन्जॉय केलं त्यांनी. त्यांनी 30 रुपयाचं घेतलं, पण एवढं वेळ खेळलं, कमीत कमी 10-15 मिनटं त्यांना खेळवलं. मस्त पोरींनी एन्जॉय केलं. आणि तिथून निघता निघता मग त्यांना अजून एक खेळणं दिसलं होतं, तुम्हाला दाखवतेच मी. तर हे बघा, मी आणि माझे मिस्टर आणि आम्ही आमच्या दोन मुली, आम्ही चारही जण फिरायला आलो होतो प्रति शिर्डीला. हे प्रति शिर्डी फिरून फिरून दर्शन घेतलं आणि मग इथं पोरींना खेळायला घेऊन आलो. तर बघा, आता या बसल्यात कारवरती. आणि तुम्हाला हे व्हिडिओ आवडलं का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि प्लीज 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 मलाही पुढं घेऊन चला आणि मला पण सपोर्ट करा. तर तुमच्या सपोर्टची मला खूप जास्त गरज आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, सबस्क्राईब करा. बाय.